नमस्कार, आज मी Sahaj Sugaranमध्ये संक्रांतीनिमित्त पारंपरिक पद्धतीने गुळपोळी दाखवणार आहे आणि त्यासाठी लागणारे साहित्य मी इथे तुम्हाला आता सांगते. मी एका डब्याच्या प्रमाणाने जिथे मी गूळ घेतलेला आहे त्या डब्याच्या प्रमाणाने मी हे सर्व साहित्य घेतलेले आहे. इथे एक डबा मी कणिक घेतलेले आहे, गव्हाचे पीठ, आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेतलेले आहे. दोन चमचे तेलाचे मोहन घालण्यासाठी तेल घेतलेले आहे, दोन चमचे वेलची पूड घेतलेले आहे आणि अर्धी वाटी मी बेसन घेतलेले आहे, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत आणि हा किसलेला गूळ घेतलेला आहे. तर आता इथे मी ह्यामध्ये मी मोहन घालून घेते. अगदी कडकडीत गरम केलेले तेलाचे मोहन याच्यावरती टाकून घ्यायचे. हे आता गरम असल्यामुळे इथे चमच्याने हलवून घ्यायचे. असे चमच्याने हलवून घेते मी मोहन घातलेले हे पीठ आहे गव्हाचे ते. आणि नंतर आपण हे सर्व हाताने चोळून चोळून ते तेल त्याला घ्यायचे. ह्या एक, एक वाटी पिठासाठी एक वाटी पाणी आपल्याला इथे लागते आणि थोडे थोडे पाणी घेऊन असे हे मळून घ्यायचे. हे गव्हाचे पीठ असे मऊ लुसलुशीत अगदी मळून घ्यायचे आणि हे थोडा वेळ आपण मळून झाल्यानंतर ह्या पिठाला तेल लावून असे रेस्ट झाकून ठेवायचे, रेस्ट द्यायची या पिठाला. आता याला वरतून तेल लावून झाकायचे. इथेही आपण कणिक अशी मळून थोडा वेळ झाकून ठेवल्यामुळे आपल्याला पोळ्या लाटताना खूप सोप्या जातात. आता मी इथे मीडियम गॅसवरती एक कढई घेतलेली आहे. आता हे आपल्याला जे सारणासाठी घेतलेले आहे त्यातले एक साहित्य म्हणजे हे तीळ. तीळ आपण इथे खमंग असे चटचट आवाज येण्याइतपत असे भाजून घ्यायचे आहे. असा छान तिळाचा वास येतो भाजलेला, त्यामुळे लगेच कळते आपल्याला की आपले तीळ आता हे खमंग भाजलेले आहेत. आता इथे मी बेसनचे पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये दोन चमचे मी तेल टाकून घेते कढईमध्ये आणि तेलात भाजून घ्यायचे. इथे आपण कोरडं जर बेसन भाजले तर ते कढईला चिकटून बसते, त्यासाठी इथे मी दोन चमचे तेल टाकून हे बेसन आता त्यात घालून घेते. हे बेसन असे खमंग भाजून घ्यायचे आणि याच्या अजिबात गाठी होऊन द्यायचे नाही. त्या गाठी फोडत फोडत आपण हे बेसन भाजून घ्यायचे आहे. बेसन आपल्याला इथे गोळपोळी म्हणजे सारणाचा असा एक संघ एक जीव व्हावा यासाठी मी बेसनाची इथं निवड केलेली आहे घालण्यासाठी. बेसन बेसन घातल्यामुळे छान असा मेल्ट गुळाचा गोळा तयार होतो.
गुळपोळीचा गोळा तयार झालेला, चांगला गोळा तयार झाला की मग आपल्याला ही गुळपोळी लाटताना एकदम सोपी जाते. हे पहा, आता ह्या बेसनचा कलर बदललेला आहे, असा खमंग कलर आलेला आहे, असा गुळाच्या कलरसारखा. आता यामध्ये मी हे तिळाचे कूट करून घेतलेले आहे भाजलेल्या, ते घालते. हा गूळ घालते. हा गूळ आहे ना, हा एकदम असा बारीक खिसून घ्यायचा खिसणीने, त्यामध्ये एक देखील खडा राहता कामा नये. जर गुळाचा खडा जर राहिला तर तो पोळी आपल्याला तव्यावरती भाजत असताना असा एकदम वितळल्यासारखा होतो, मग त्यामुळं पोळीचा वास असा करपट येतो. म्हणून आपल्याला इथं हे मी जे हे सारण तयार करून घ्यायला लागलेले आहे हे मी आता मिक्सरवरती थोडे फिरवून घेणार आहे. त्या मिक्सरवरती फिरवून घेताना जर अजून जर सुके वाटले जर आपल्याला हे सारण, तर त्यामध्ये एक चमचा पाणी घालून हे एकदम असा गोळा तयार करून घ्यायचा. हा पहा, इथे मी असा मऊसूत कणकीसारखाच हा गुळाच्या सारणाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. जशी आपण कणिक करून घेतलेले आहे तसाच हा गुळपोळीच्या सारणाचा ते गुळाचा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता इथे आपण जेवढा कणकीचा गोळा घ्यायचा आहे तेवढाच गोळा ह्या गुळपोळीतल्या गुळाचा घ्यायचा आहे. इथे जास्त प्रमाणात गूळ घेतलेले आहे आपण आणि चवीसाठी फक्त तीळ आणि आपण बेसन वापरलेले आहे, म्हणून ही गुळपोळी आहे आपली. हे पहा, जेवढा गुळाचा गोळा आहे तेवढाच कणकेचा गोळा आहे, दोन्ही समप्रमाणात घेतलेला आहे. आता इथे मी या ह्या कणकीचा जो गोळा घेतलेला आहे त्याचा दोन भागात छोट्या छोट्या गोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि याच्या दोन छोट्या छोट्या अशा पाऱ्या लाटणार आहे. पहिल्यांदा आपण ही गुळाची जी सारणाची पारी आहे ती एवढ्या आकाराची करून घ्यायची, छोट्याशा असं हाताने गोल गोल पसरून, आणि नंतर आपण त्याच आकाराच्या ह्या पिठाच्या दोन पाऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत, पोळ्या छोट्या छोट्या. त्याचा असा आकार इथे दाखवलेला आहे मी पहा, तसे दोन आकार हे करून घ्यायचे आकाराने छोट्या छोट्या पोळ्या. हे आपल्याला असे केल्यामुळे सोप्या पद्धतीने ही गुळपोळी लाटता येते आणि जितकी पाहिजे तेवढी पातळ पण करता येते, त्यामुळे खुसखुशीत अशी आपली ही गुळपोळी तयार होते. ही सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. अशी लावून घ्यायची एका पारीला ही वरची गुळाची पारी, त्याच्यावरती ही कणकेची पारी ठेवायची.
आता ही आपल्या अशी उचलून हातामध्ये घ्यायची आणि कडेने काट आहेत ते त्याचे सगळे एकसारखे असे मिटवून घ्यायचे. असे बोटाच्या चिमटीत धरायचे आणि मिटवायचे. अगदी सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला दाखवलेले आहे. म्हणूनच आमच्या SahajSugaran या चॅनेलला आम्ही SahajSugaran असे नाव दिलेले आहे, कारण मी सहज पद्धतीने ह्या रेसिपी आपल्याला सांगत आहे आणि आपल्या आपल्याला दाखवत आहे. तर आमच्या ह्या SahajSugaran चॅनेलला आपण सबस्क्राईब करा आणि आपल्या नातेवाईकांना आमच्या ह्या रेसिपी शेअर करा. आणि आता येणाऱ्या संक्रांतीला ही गुळपोळी नक्कीच ट्राय करून बघा. ही पहा, ही लाटताना अशी एकदम फास्ट तयार होते, कुठे देखील अशी चिकटत नाही का काय नाही, गूळ बाहेर येत नाही. एकदम सोप्या पद्धतीने ही गुळपोळी तयार होते आणि ही गुळपोळी तव्यात टाकल्यानंतर फुगते देखील चांगली. आपल्याला जितकी हवी तेवढी अशी ही पातळ करून घेता येते पहा. आणि हलक्या हाताने लाटणं असं अगदी फिरवायचं आहे. हे ही तयार झाली पहा आपली. आणि हा गूळ एकदम शेवटपर्यंत गेलेला आहे, पोळीच्या काटापर्यंत. दिसते का तुम्हाला पहा तव्यामध्ये अगदी काटापर्यंत हा गुळातला सारण पसरलेला आहे. आणि अशी तव्यामध्ये साधारण तवा गरम करून घ्यायचा, जास्त कडक कसा गरम करायचा नाही. आणि अशी लगेच गवळी गवळी असतानाच पलटायची ही पोळी आणि एकदम मीडियम गॅसवरती भाजायची आहे. फास्ट गॅस करून अजिबात पोळी ही भाजायची नाही, कारण आपल्याला ही खमंग आणि खुसखुशीत अशी भाजायची आहे पोळी. फास्ट गॅसवरती पोळी करपली जाते. पोळी भाजण्याची सुद्धा ही एक प्रकारे टॅक्ट आहे. गुळाची पोळी करताना खूपच हे भाजत असताना जराशी काळजीपूर्वक करावी लागते. यातून बघा कुठे गूळ देखील बाहेर आलेला दिसणार नाही तुम्हाला, कारण आपण ती साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला गोळा कसा बनवायचा ते मी इथे दाखवलेले आहे. ह्या ट्रिक्स आणि टिप्स माझ्या फॉलो करा आणि गुळपोळी खरंच घरी तुम्ही करून बघा. एकदम छान अशी तुम्हाला लोकांच्याकडून म्हणजे तुम्हाला वाहवा मिळणार आहे. ही पहा अशी खमंग भाजलेली आहे. आता मी इथे प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही जवळून पहा कशी खमंग भाजलेली आहे. इथे मी ह्या पोळीला तेल लावलेले नाही, कारण तेल लावल्यानंतर जराशी नरम पडते आणि ही गुळपोळी अशी न तेल लावताच अशी थंड झाल्यावर खाण्यासाठी एकदम खमंग लागते. तुम्ही प्रवासात देखील ही तेल न लावल्यामुळे आठ दिवस तुम्ही खाऊ शकता ही पोळी लांबच्या प्रवासाला जाताना. आता मी इथे ही तुम्हाला पोळी अशी कट करून दाखवते. ही पहा आतमध्ये कसे सारण दिसते पहा. आणि ही पोळी एकदम बिस्किटसारखी खुसखुशीत असा ह्याचा आवाज येतो खाताना.
आपण ह्याच्यावरती खायच्या वेळेला तूप घेऊ शकतो. आता मी इथे सर्विंग प्लेटमध्ये मी ह्या पोळ्या तुम्हाला ठेवलेल्या आहेत दाखवण्यासाठी, मी सर्व केलेले आहेत. आता याच्यावरती मी साजूक तुपाचा गोळा घालून घेतलेला आहे. आणि हे तुम्ही असे खायच्या वेळेला पोळी घेताना असे पसरून लावू शकता पोळीला असे तूप चमच्याने. आणि खायच्या वेळेला जितकी खायची आहे तेवढ्याच पोळीला तूप लावून घ्यायचे आपण हे. आणि साजूक तूप आपले घरचे छान असा खमंग वास आणि त्याच्यामध्ये ही पोळी एकदम छान लागते. पहा, अशी बिस्किटसारखी ही पोळी दिसते आपल्याला. आणि आता ही खाण्यासाठी तयार आहे. आपल्या SahajSugaran चॅनेलमध्ये अशा नवनवीन साध्या रेसिपी आपल्या आपल्याला आम्ही दाखवणार आहे इथून पुढे देखील. आपण पाहत राहावा आणि आमच्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. ही पहा पोळी, आणि हे ह्या संक्रांतीच्या सणाला तुम्ही करून पहा ही पोळी, नक्कीच ट्राय करा. धन्यवाद.